गेल्या महिन्यापासून Solapur आतील काही निवडक कॉलन्यांमध्ये ninety two point seven बिग एफ एमच्या वतीने खेळ पैठणीचा आयोजित केला होता. एकूण दहा कॉलनीमध्ये जाऊन आर जे पल्लवीने तिथल्या महिलांसोबत विविध गेम्स खेळले आणि त्या त्या ठिकाणी बक्षिसेही दिली. या स्पर्धेची अंतिम फेरी एक मार्च रोजी छत्रपती रंगभवन येथे संपन्न झाली. यावेळी सुप्रसिद्ध मराठी शेफ विष्णू मनोहर उपस्थित होते. खेळ पैठणीचा या कार्यक्रमात प्रथम आलेल्या श्वेता धायगुडे यांना विराट मॉलतर्फे मानाची पैठणी आणि चंदूकाका सराफ यांच्यातर्फे सोन्याची नथ, तर उपविजेत्या ठरलेल्या पल्लवी रणदिवे यांना कशिश सिल्क सारीजतर्फे सेमी पैठणी देण्यात आली. यानंतर पुढील विजेत्यांना क्रिस्टल डेव्हलपर्सतर्फे मायक्रोवेव्ह, बिर्ला फर्निचर हाऊसतर्फे ड्रेसिंग टेबल, डॉक्टर रोहित गणेश्वरी यांच्याकडून ब्युटी प्रोडक्ट्स, अन्नपूर्णा मिठाईकडून मिठाई, यल्लमा हँडलूमकडून साडी, अक्षय बॅगकडून ट्रॉली बॅग आणि चंदूकाका सराफ यांच्याकडून पाच ग्रॅम आणि दोन ग्रॅम चांदीचे नाणे भेट म्हणून देण्यात आले. सर्व विजेत्यांना मराठी शेफ विष्णू मनोहर यांच्याकडून बक्षिसे देण्यात आली. यावेळी बालाजी मुटकिरी, वैष्णवी मुटकिरी, कल्पेश, डॉक्टर रोहित गणेश्वरी, आर जे पल्लवी सह गायत्री महादेवकर, विभा गोविंद देशमुख, प्रदीप रामपुरे, लक्ष्मीकांत वेदपाठक आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.